नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगाव तालुक्यातील झाडी गावची बस सेवा बंद झाल्याने नागरिक त्रस्त. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत मनसेचे अनोखे आंदोलन. मालेगाव तालुक्यातील झाडी गावची बस सेवा बंद झाल्याने मनसेकडून आंदोलन. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत खड्डे बुजवले जात असून झाडी ग्रामपंचायतला मनसे तालुका उपाध्यक्ष सतीश आयरे यांनी नागरिकांसह दिले निवेदन. पाऊस सुरू होऊन जून महिना संपला, रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्याने अक्षरशः गावाकडे येणारी वाहतुकीलाही मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे. मागील काही महिन्यांपासून गावात येणाऱ्या बस बंद झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शहरात जाण्यासाठी अडचणींना सामोरे जावं लागत आहे. गावातील रुग्णांना दर्जेदार उपचार मिळण्यासाठी शहरात जावं लागतं, त्यासाठी रस्ता नसल्याने मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहेत. नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणात आक्रोश निर्माण होत आहे. यावर मनसे तालुका उपाध्यक्ष सतीश आयरे यांनी मनसे स्टाईलने आंदोलन करत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत ग्रामपंचायत झाडी येथे आज निवेदन दिले आणि लवकर रस्ता दुरुस्त करून बस सेवा पूर्ववत सुरू करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी सतीश आहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज अ, झाडी घाट म्हणजे मनमाड मनमाड ते सौंदाणा या रोड रोडमध्ये झाडी येथे घाटामध्ये जे रस्ते खराब झाला आहे, रस्ता खराब झाला आहे, त्या संदर्भात आम्ही प्रतिकात्मक अ, वृक्षारोपण लागवड करून आंदोलन करीत आहोत. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात यावं यासाठी आंदोलन करत आहोत. आज एक महिना झाला पाऊस पडून खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. इथे जवळजवळ चार पाच गावांना जाण्या येण्यासाठी मनमाडला एकच रस्ता आहे आणि बस पण इथे येणं जाणं बंद झालं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होत आहेत. तरी याकडे प्रशासनाने ती पण मग त्यां आश्वासन देत गेले आणि होईल, मंजूर आहे असंच फक्त उत्तर देण्यात आलेले आणि याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. कृपया प्रशासनाला एकच विनंती आहे की त्वरित लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावं, नाहीतर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल हा इशारा देण्यात येत आहे.